योजनांची बदला, स्टेशन बदला, बदला बदला। नाव स्टेशनचं शहरांचं दोन शहरांचं मी बदललं बदल मला अभिमान आहे छत्रपती संभाजीनगर केलं आणि दुसरं धाराशिव केलं जिल्ह्याचं नाव त्याचं मला अभिमान आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीने मला पाठिंबा दिला होता पण आता नुसतं योजनांच किंवा गावांचं नाव नाही बदलत आता याने जुमल्याचं नाव सुद्धा गॅरंटी म्हणून केलेलं आहे आतापर्यंत जुमले होते अच्छे दिन आएंगे नहीं वो हो, तो जुमला होता है इस चुनाव के वक्त तो ऐसी बातें कहनी पड़ती है उसमें क्या है 15 लाख रुपये आपके अकाउंट पे आ जाएंगे काला धन लॉए खाएगा ये तो जुमला था आता जुमल्याच्या ऐवजी त्याला नाव दिले तरी गॅरंटी तुम्ही कितीही पैसे खा काय वाटतं करा भाजपत्या आता बाल भी नाही बाकी हो गए मेरी गारंटी मोरी गारंटी है तुम्हाला फोटो वाटते की काय मी बोलतो ते नाही तुमचा विश्वास आज सुद्धा माझ्यापेक्षा त्यांच्यावर असेल तर मग प्रश्नच भेटला पण <laughs> साधी गोष्ट सांगतो काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली किती एकशे पंच्याण्णव लोकांची आता एकशे पंच्याण्णव लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न पक्षांतर्गत आहे मी का त्याच्यात जाऊ इच्छित नाही भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बा... बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही पण जी एकशे पंच्याण्णव लोकांची यादी आली त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत मोदीजींचं आहे शहांचं आहे सगळं पण मोदीजी आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती तुमची आमची ओळख पाळत नव्हती भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ बोंडे यांनी करून दिली आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं कायच कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले ते नितीन गडकरी आले पंच्याण्णव ते नव्याण्णव या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय पंचावन्न उड्डाण पूल बांधले मुंबई पुन्हा रस्ता केला विक्रमी वेळेमध्ये केला आणि एक चांगला काम करणारा माणूस संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता असं त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये मग कोणीतरी म्हणेल अह तुम्हाला काय अकले की नाही महाराष्ट्राची आधी अजून जाहीरच झालेली नाही ठीक आहे ना महाराष्ट्राची आधी जाहीर नाही नसेल झाली पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून तो मुंबईत राहणार माणूस रुपा सिंह त्याचं पहिले आहे एक नाव आहे पण निष्ठावंत नितीन गडकरींच नाव नाहीये हो आहे ही कुठली गॅरंटी हा कुठला प्रकार आहे मग कुठल्या तो त्यांची जाहिरात होती ना कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा हे खरंच आहे महाराष्ट्र पूर्ण देश कुठे नेऊन ठेवला तुम्ही आमचं या जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला त्यांनी राज्यगीताचा दर्जा दिला चांगली गोष्ट अभिमान वाटावा असंच ते गीत आहे पण नुसतं त्याच्यावरती माना डोलावणं आणि ते झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्यापुरते गाणं नाही त्या गाण्यातले शब्द ऐका काय आहे ते, ते, ते काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी सह्याद्रीचा सिंह गरजतो वगैरे काय काय ना आणि दिल्लीचेही तक्त राखी तो गेल्या वेळेला महाराष्ट्राने आपल्या युतीचे बेचाळीस खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तत्त हे राखू शकले नसते आता तीच वेळ आलेली की दिल्लीचे तत्त फोडतो पहिल्यांचं तत्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तक्त तिकडे तक बसवावं लागेल यांची जी काय मिजा आहे आप बार चारस पार मी म्हणतो आपकी, बार, पार पार। <laughs> आपकी बार? की बार भाजपातडी पार या गोष्टी आपकी बार भारत आप बार भाजप तडीपार कसले चारशे पार, पार।, पार होत ते बघतो मी तुम्हाला अरे गेल्या वेळेला जर माझे चाळीस बेचाळीस महाराष्ट्राने निवडून दिले नसते तर तुम्ही अडीचशेच्या पुढे जाऊ शकला नसतात आणि दोन वेळेला तुम्ही आमचा विश्वास केला आम्ही हिंदुत्व म्हणून तुमच्या सोबत होतो जरूर होतो पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमाचा फरक आहे तुमचं ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही होत हे सगळे काय आलेत समाजवादी बिचाराची लोक हे का माझ्या बरोबर आले मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत का येतात माझ्या बरोबर आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर तो पेटवणार हिंदुत्व आहे <ज़़ियों> आमचं हिंदुत्व हे गाडगे बाबांचं हिंदुत्व आहे जो तहानला असेल त्याला पाणी देणं जो भुकेला असेल त्याला अन्न देणं याच्याकडे वस्त्र नाही त्याला वस्त्र देणं याच्याकडे घर नाही त्याला घर देणं असं काही नाही की गाडगेबाबा देव मानत नव्हते पण गाडगे बाबा ज्या वेळेला पंढरपूरची वारी असायची तेव्हाही तिकडे गाडगे गाडगेबाबा माझ्या आजोबाने त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे आणि माझ्या जन्माच्या आधी सुद्धा आजोबा आणि गाडगेबाबांची वेगळी त्यांचे ऋणानुबंध होते स्नेह संबंध होते माझी आई सांगायची बाळासाहेब सांगायचे की गाडगे बाबा घरी यायचे पण ते घरात नाही यायचे बाहेर बसायचे आमचं दादरचं घर मला नाही माहिती तुमच्यापैकी किती जण त्यावेळेला पाहिलं असाल आता तिकडे सुरक्षा झालाय पाठीकडे यायचे आणि सुनबाईला हात मारायचे म्हणजे मा आला की काय भाकर तुकडा असेल तर दे आता गाडगे बाबा आले म्हटलं सगळे पण आजोबा आत आणि आतमध्ये मी बाहेर बसणार आणि मग मा कैफाक करायला लागले तर ते बोलत सुनबाई असं नाही करायचं तुझ्याकडच्या कालचा शिळा काय भाकर तुकडा असेल तर दे नाही तर मी चालतो मग ते शिळं काय असेल तर ते खायचे आणि हे गाडगे बाबा जेव्हा पंढरपूरला जायचे तेव्हा त्यांचा खराटा घेऊन ते तिथल्या ते चंद्रभागीच वाळवंट झाडत बसायचे काठ कोणतरी जायचं काय बाबा तुम्ही दर्शन घेतले की नाही मंदिरामध्ये आषाढी आहे ते म्हणाले हा बघ समोर जो बस पसरत ना हा माझा देव आहे हे वारकरी असं ते सांगायचं हा माझा देव आहे इकडे मुलं बाळ बा महिला किती आलेल्या आहेत इकडे जर का साफसफाई नसेल कचरा साठला तर रोगराई येईल आणि जर रोगराई आली आणि ह्याच्यामध्ये काहीच घडलं तर तुझा आतला देव सुद्धा मला माफ नाही कळा पहिले ह्यांची सेवा कर ह्यांची सेवा केली तर आतला देव तुला माफ पावेल हे आमचं हिंदुत्व आहे कारण हे संस्कार लहानपणापासून आमच्यावरती झालेले आज तुम्ही जण सोबत आले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आहात नेमकं काय करणार आप आगे बढो हम तुम्हाला साथ आहे आले सगळे तुम्ही साथ काय करायचं काय सांगा मला मला कुटुंब प्रमुख मानतात त्याच्याबद्दल तर नक्कीच मी तुमचं ऋणी आहेच पण नेमकं काम काय करणार तर पैसा तर आमाप पै। आहे बरं गेले पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं वर्षातही मला माहित नाही वर्षातही किती वर्षातही आणि वर्षाताईचे वडील किती वर्ष काँग्रेसमध्ये आहेत त्याच्यामुळे काँग्रेसने देशाला किती लुटलं आपण हिशोब पडूया अर्थतज्ञ बसलेत मला सांगा आता जो काही एक ताळमेळ आलेला आहे निवडणूक रोख्यांचा त्याच्यात भाजपाकडे किती कोटी आठ हजार कोटी आणि काँग्रेसकडे किती आहेत आठशे कोटी कोणी देशाला लुटला आले किती कोणी लुटला काँग्रेसकडे तर आठशे कोटी असतील यांच्याकडे आठ हजार कोटी आहेत दुसरे गेले दहा वर्षातले म्हणजे हो जे काँग्रेसला सत्तर वर्षात जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं हे मोदी बोलतात हे एकमेव सत्य आहे की जे काँग्रेसला पैसे जमणं जमलं नाही ते भाजपने वा, दा करून दाखवलं आठशे कोटी काँग्रेसने जमवले यांनी आठ हजार कोटी आणि तरी काँग्रेसवरती आरोप करतायत यांनी देशाला लुटला संपूर्ण एक असं वातावरण करायचं आणि ह्या पैशाचा वापयोग वापर किंवा गैरवापर प्रचंड मोठ्या प्रमाणाची जाहिराती करून करायचं मी प्रत्येक माझ्या सभेत सांगतो एखाद्या महिलेचा गरीब महिलेचा फोटो लावायचा आणि त्याच्याबरोबर बाजूला लिहायचं अशा पन्नास लाख कुटुंबियांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर मिळालं अशी ती महिला असते की ही कुठे शोधायची म्हटलं तरी सापडणार नाही पण गेल्या वर्षी एका न्यूज चॅनलने त्याचा पाठपुरावा केला आणि त्या बाई बंगालमध्ये सापडल्या लक्ष्मीबाई त्यांचं नाव मग त्यांच्या घरी गेल्या मोठ्या पे, एका पेपरमध्ये फुल पेज जाहिरात आलेली त्या लक्ष्मीबाईंचा फोटो मोदीजींचा फोटो आणि गेल्या वर्षी असं लिहिलं होतं की असं जवळपास चोवीस लाख कुटुंबियांना मोदीजींनी छप्पर दिलं मग त्या वातर बाई होत्या त्या घरी गेल्या शोधत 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 आणि मग त्यांनी विचारलं की नाम लक्ष्मीबाई आहे हा मध्ये सुबह उठ्या तो मुझे पता चला कुछ कहा की आपली फोटो आई है फोटो कब तो हमें पता नाही हमें पता है नहीं है ली तो आपको क्या घर मिला ये घर आपका है तो यहां मेरा है यहाँ रहती हूँ मेरा नहीं है ये तो किराए का घर है लेकिन इसमें तो लिखा है आपको घर दिया तुने तो देखो ये घर है पांच सौ रुपया महीना मुझे भाड़ा देना पड़ता है मग ने संगित कि कुछ तरी का गेल होता तिका फोटो असेल कोणाचाही कशाला कशाचा पत्ता नाही आहे पण फोटो आहे आणि बाजूला प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे म्हटल्यानंतर आपण विश्वास ठेवतो की अरे माझ्या गावात नसेल पण बाजूच्या गावात नक्की घर दिलं असेल कारण प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे अजूनही जनतेचा सरकारवरती नाही पण सरकारी जाहिरातीवरती थोडा विश्वास आहे आणि इकडेच आपण फसतो उज्ज्वला योजना एवढ्या लाख लोकांना आम्ही गॅस सिलेंडर दिला एवढ्या कोटी लोकांना आम्ही रोजगार दिला कुठे आहे कुठे रोजगार कुठे आहे आणि संपूर्ण वागणी जी तुम्ही फिरता आम्ही सगळेच फिरतो आहोत तुम्ही सुद्धा फिरता तुम्ही तर जनतेमध्येच असता इथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे शेतकरी आक्रोश करतोय का, काम कामगार आक्रोश करतोय विद्यार्थी आक्रोश करतोय पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार बरोबर ना तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय ईव्हीएमचं काय काय असा एक संभ्रम निर्माण के केला जातोय की काय वाटेल ते झाले तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळे करतील आणि ते जिंकतील अजिबात नाही या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला उघडउ असंतोष रोष दिसतोय सरकार विरुद्ध रोष दिसतोय पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशात मध्ये असंतोषाचा फडका उडाल्याशिवाय राहणार नाही एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये करून बघा ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही कारण प्रत्येक वेळेला काहीतरी म्हणजे आता तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली मग ईव्हीएम कुठे गेली इकडे ते जिंकले मग ते कुठे गेलं नाही पण देशाभर देशभर जो एक आक्रोश आणि मी तर जाणतो लोकांमध्ये जातो शेतकऱ्यांमध्ये जातो इथे कोणी शेतकरी असतीलचा प्रश्न नाहीये पण ग्रामीण भागामध्ये माझ्या जाहीर सभेमध्ये जवळपास सगळेचे सगळे शेतकरी असतात मी विचारतो शेतकरी किती हात वर करा शेतकरी सगळे हात वर करतात आणि त्यांना मी सरळ विचारतो मी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने जे तुमचं कर्ज माफ केलं होतं कर्ज मुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली होती, होती।, होती, तुम होती की नाही ते सांगा उघड सांगा आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्याला सगळेजण जोरात ओडून सांगतात हो मिळाली होती आपत्ती मारी जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती सगळे सांगतात मिळाली होती आता त्याच्यानंतर हा दुष्काळात तेरावा महिना म्हणून हे घटना बाह्य सरकार आलेला आहे त्यांनी केलेली मदत पोचते का त्याला पोचलेलीच नाही कर्जमाफी तर सोडूनच द्या पुन्हा कर्जाचा डोंगर चढलेला कपिलजी तुम्ही सांगत होता हे किती म्हणजे अख्खी रात्र जाईल पण ह्या सरकारची सगळी सरकारचा नाकतेपणा सांगायला गेलो तर रात्र पूर्ण नाही आणि ही लढाई त्यावेळेला मला आश्चर्य वाटतं की काही सुशिक्षित लोक विचारतात की तुमच्याकडे पर्याय कोण आहेत म्हटलं हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा भाजपकडे पर्याय कोण आहे आणि स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलं की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार हीच परिस्थिती भाजपची एकच प्रॉडक्ट किती वेळा घासून पुसून पुन्हा पुन्हा लॉन्च करणार गेल्याही वेळेला तेच त्याच्याही गेल्या वेळेला तेच जणू असं काही ते प्रॉडक्ट लाँच करतात की हा अल्लाउद्दीनचा जादूचा दिवाय घासला की तुमचं स्वप्न साकार होईल पण किती वेळा घास हात झिजला पण अजून स्वप्न काय त्यातून काही थापांशिवाय दुसरं काही बाहेरच पडत नाहीये भाजपाकडे मोदींना पर्याय आहे आणि आम्ही जे सगळे एकत्र येतो ते का विचाराने येतो आहोत ते मोदींविरुद्ध येत नाही ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत हुकुमशाही आम्हाला या देशाला हुकुमशाही हुकुमशाह नको आहे आणि हुकुमशाहीला एकच पर्याय येऊ होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची आज आमचा पर्याय आहे आमच्याच हो डोळ्यासमोर मोदी किंवा भाजप नाही तर त्यांची ती हुकुमशाही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीला पर्याय देण्यासाठी आम्ही भले थोडे विचाराने वेगळे वेगळे असलो तरी देशभक्त म्हणून आम्ही एकत्र आलेलो आज आम्ही सगळे देश भक्त आहोत सगळे मी तर सगळ्या दे राज्याला आवाहन करतोय कारण देश खूप मोठा आहे तेव्हा तू ते तर या निवडणुकीपुरतं तुमचं जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि देश भक्त म्हणून एकत्र या आणि पहिल्या देशाला वाचवा कारण देश टिकला तर आपण टिकवून आपण टिकलो तर, तर मग धर्म कसा टिकवायचो तर तो आपण कधी बघू शकतो आता देशाला वाचवणं हाच आपला धर्म आहे आणि जे माझे आजोबा सांगायचे की पहिल्यांदा देश डोळ्यासमोर ठेवा देश आशीर्वाद द्यायला देव पाठीशी पाहिजे पण देश सेवा आणि देश हा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे आणि आशीर्वाद देणारा देव हा पाठीशी असला पाहिजे आज हे लोक देव समोर ठेवत राम नहीं। राम नहीं। राम हो। राम, राम ये? हे राम राज्य नाही आम्हाला नुसतं प्रभू रामचंद्र नाही आम्ही राम सीता लक्ष्मण हनुमान सगळ्यांचे आम्ही पुजारी आहोत सगळ्या देश आणि जगातले सगळे करोडो लोक त्यांना राम रामाची भक्ती करायला सांगण्याची भाजपनी गरज नाही रामराज्य राम राज्य कसं असायला पाहिजे हे मला वाटतं त्यांनी आता जरा देशातली जनता त्यांना घरी बसवेल तेव्हा रामायण त्यांनी परत वाचावं का रामाची भक्ती आज सुद्धा केली जाते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा त्यांचा गनिमी कामा एक प्रकार होता गनिमी कामा कारण समोरचा शत्रू तुल्य फार म्हणजे आज जसा भारतीय जनता पक्ष आहे पैशानी मजबूत आहे शासकीय यंत्रणा त्यांच्या दाराशी झाडलोट करतायत आमच्याकडे काय आहे आम का तुमच्याशिवाय आमच्याकडे काय आहे तुम्हीच आमचं सैन्य तुम्हीच आमचं शस्त्र तुम्हीच आमचं भांडवल आणि तुम्हीच आमचं संपत्ती पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कावाचा तेव्हा अवलंब केला होता पण संपूर्ण इतिहासामध्ये एक सुद्धा उल्लेख असा नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला एक सुद्धा उदाहरण मिळणार नाही तुम्ही नावं मोठी मोठी घेता आहेत प्रभू रामचंद्राचं घेता आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं घेता आहेत पण त्यांच्यापैकी काहीतरी एक कण तरी तुमच्यामध्ये आलाय का हा पहिला विचार करा आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ही लढाई मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे माझ्या आधी देखील मुख्यमंत्री झाले माझ्या नंतर तर घटनाबाह्य झाल्याच आहेत उद्याही होतील ही, होती। ही मुख्यमंत्र्यांची यादी आणि मुख्यमंत्र्यांची पाठी वाढत जाईल पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबातील एक हा जो तुम्ही मला सन्मान दिलेला आहे हे सौभाग्य दुसऱ्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांच्या नशीबी अजून तरी नाही आणि म्हणूनच मी लढाईला मैदानात उतरलेलो आहे कपिल जे आहेत निखिल जे आहेत सगळेच व्यासपीठावरील मान्यवर त्यांच्या त्यांच्या परीने मातोपर आहे तुम्ही सगळेजण आलेला आहात ही लढाई माझी एकट्याची नाहीये उद्धव ठाकरेला परत मुख्यमंत्री व्हायचे उद्धव ठाकरेला पंतप्रधान व्हायचे म्हणून ही लढाई नाहीये ही लढाई तुमच्या भावी पिढ्यांची आहे तुम्ही विचार केला पाहिजे की तुमच्या ज्या पिढ्या आणखीन वीस वर्षांनी पन्नास वर्षांनी या देशात राहणार आहे त्या ते लोकशाहीतेने राहायला हवं का हुकुमशाहीमध्ये मध्ये राहायला पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे आणि तुमचं मत तुम्ही द्या ज्याला हुकुमशाही मी तर म्हणतो हुकुमशाही प्रेमी आणि लोकशाही प्रेमी अशी लढाई आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय भारत मातेची इक्कूस आहे एवढी अजूनही निर्वंश होण्यासारखी नाहीये या भारत मातेच्या भारत मातेच्या पोटातनं अनेक क्रांतिकारक जन्माला आलेले आहेत विचारवंत आलेले आहेत मग तुम्ही सगळ्यांचा उल्लेख केला विवेकानंद शाहू फुले आंबेडकर मोठी कितीतरी आरे इज भारत माता गुलाम गुलाम ही गुलामगिरी पुन्हा स्वीकारू शकणार नाही आणि गुलामगिरीचा अंत करण्याची कदाचित मोठी जबाबदारी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावरती सोपवली नसेल ना कारण पूर्वी सगळेजण होऊन गेले अगदी आणीबाणीच्या टाळमध्ये सुद्धा दिग्गज साहित्यिक सुद्धा उतरले होते ल देशपांडे होते दुर्गाबाई भागवत होत्या मोठमोठे विचारवंत होते जयप्रकाश नारायण होते, होते। अंधेरे मे एक प्रकाश आता हा प्रकाश आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि ही जबाबदारी करायची मोठी ऐतिहासिक जबाबदारी की भारतामध्ये हुकुमशहा जन्माला येताच क्षणी कसा गाडला जातो आणि या पिढीने तो कसा गाडून दाखवला हे दाखवण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही आलात मला खात्री आहे ते बिहारमध्ये होतं असं म्हणतात की बिहारमध्ये तेव्हा ती सुरुवात झाली होती गांधी मैदानापासून पण माझा महाराष्ट्र सुद्धा देशाला दिशा दाखवतो आणि महाराष्ट्र जे करेल ते संपूर्ण देशासाठी करेल आणि पहिला हुकुमशाहीचा पराभव पहिला हुकुमशाहीचं थडग हे छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र बांधून दाखवल्याशिवाय राहणार नाही हा एक आत्मविश्वास बाळगतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो शुभेच्छा